मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मी जर तुम्हाला असं म्हणालं की तुम्हाला जग बदलायचं असेल तर तुम्हाला स्वतःला बदलावं लागेल, तर तुम्ही म्हणाल हे वाक्य ऐकायला बरं आहे, पण how to implement it practically हे माहीत नाही किंवा सोपं नाही. असं म्हणणारे भरपूर सापडतील, पण या वाक्यामध्ये काय अर्थ नाही आहे. तर तुम्हाला मी लॉ ऑफ रिफ्लेक्शन एक लॉ सांगू इच्छितो, किंवा भगवद्गीतेमध्ये पण हा आहे. लॉ ऑफ रिफ्लेक्शन म्हणजे तुमच्या आजूबाजूची जी काही माणसं आहेत ज्यांच्यासोबत तुम्ही वा-, नेहमी उठता बसता, हे तुमचंच रिफ्लेक्शन आहे, तुमचंच प्रतिबिंब आहेत. त्यांच्यामध्ये असलेले गुणदोष हे तुमचंच रिफ्लेक्शन आहेत आणि तुम्ही अशाच माणसात वावरता. किंवा असं गृहीत धरा, तुम्ही दोन आरसे, एक आरशासमोर बसलेला आहात आणि मागे पण आरसा आहे. तुम्हाला तुमच्या आरशामध्ये असंख्य आरसे दिसतील मागे दोन्ही आरशाचे प्रतिबिंब म्हणून, आणि त्यामध्ये तुमच्या असंख्य इमेजेस दिसतील. त्या ज्या शंभराच्या वरच्या इमेजेस असतात त्या तुमच्याच असतात, कारण प्रत्येक फोटो, प्रत्येक आरशामधले व्यक्ती तुम्हीच आहात. तसं कन्सिडर करा, आजूबाजूला जेवढे रिफ्लेक्ट होणारे लोक आहेत ते तुम्हीच आहात, तुमचंच रिफ्लेक्शन आहे. तुम्ही रागीट असाल तर तुम्हाला रागीट लोकांचा सहवास जास्त मिळेल. तुम्ही जर अपसेट राहणारे असाल तर अपसेट लोकांमध्ये मिसळाल. तुम्हाला जर समजा छोट्या छोट्या गोष्टीमुळे चिडचिड होत असेल तर चिडचिडे लोक तुम्हाला जास्त दिसायला लागतील. तुमचंच रिफ्लेक्शन सगळीकडे दिसायला लागेल. प्रॉब्लेम आहे की आपल्याला हे आवडत नाहीत, तुमचंच रिफ्लेक्शन तुम्हाला आवडत नाही, कारण आपलं स्वरूप आपल्यासमोर दिसत असतं, स्वरूप हे समोर दिसत असतं. आता थोडंसं मी तुम्हाला या, याला कनेक्ट करू इच्छितो. तुम्ही विचार करा, माणसाची डेव्हलपमेंट जी आहे ते आतून बाहेर आहे की बाहेरून आत आहे? उदाहरणार्थ मी सांगतो, कबीराने दोहे शिकून लिहिले की त्यांनी लिहिले आणि ते आपण वाचतो? त्याला सुचले आणि लिहिले त्यांनी, बरोबर? डोक्यावर सफरचंद पडलं त्यावेळेस न्यूटनच्या आतमधून तो ॲक्-, गुरुत्वाकर्षणाचा नियम बाहेर आला, तो न्यूटनमध्ये होता. जेवढ्या काही महान गोष्टी झालेल्या आहेत किंवा ज्याला आपण आज मानतो ते प्रत्येक गोष्ट माणसाच्या आतून बाहेर आलेली. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी आतून बाहेर लिहिलेली, त्यांना शिकवलं नाही की how to right Dnyaneshwari. कबीरांनी दोहे तसेच लिहिले, एखादा गीतकार गाणं तसंच लिहितो, संगीतकार संगीत बाहेर आतून बाहेर काढतो, एखादा गायक आतून गात असतो आणि मग ते आपण त्याला गाणं म्हणून ऐकतो. शिकणारे त्याला कॉपी करू शकतात, पण जो ओरिजिनल असतो त्याच्या आतून ते बाहेर पडलेलं असतं. आणि हे जगातलं सगळं शास्त्र हे आतून बाहेर आलेलं आहे. अगदी तुम्ही बघा, एखादी मेड-, सायन्स ऑफ मेडिसिन सुद्धा कोणीतरी ते मेडिसिन शोधत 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 निय त्याचे रेकॉर्डिंग केलं, रेकॉर्डिंग करून त्यांनी ते लिहून काढलं आणि त्याचंच चालत आज पा-, एम बी बी एसच्या ह्याच्यामध्ये शिकवलं जात आहे. शस्त्रक्रियामध्ये कोणीतरी कापाकापी केलेली ओरिजिनल त्यांनी कापून पाहिलेलं आहे, जोडलेलं आहे, शिवलेलं आहे, त्यांनी त्याचे मतं लिहून काढलेले आहेत, त्याचे ऑब्झर्वेशन्स लिहून काढलेत आणि त्यालाच आज आपण शिकवतोय सर्जरी.
प्रत्येक गोष्ट ही माणसाच्या आतून बाहेर आलेली. रिफ्लेक्शन पण तसंच आहे. तुमच्या आतमध्ये जे आहे तेच रिफ्लेक्ट होत असतं. त्यामुळे तुम्हाला जर जग बदलायचं असेल तर एकच व्यक्ती बदलावं लागेल, तो म्हणजे तुम्ही स्वतः. तुम्हाला स्वतःला तुम्हीच रिफ्लेक्ट होताय म्हणून बदलावं लागेल. तुम्हाला जर असं वाटत असेल people around you are not reliable, तर you be reliable first. तुम्ही रिलायबल. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही अत्यंत काय ज्याला म्हणूया नॉन परफॉर्मिंग लोकांमध्ये असाल तर you start performing. तुम्हीच नॉन परफॉर्मर आहात. जे तुमच्या आत आहे तेच बाहेर आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. There is nothing outside of you. सगळं जग जे आहे ते तुमच्यात आहे आणि जर बदलायचं असेल तर तुम्हाला बदलावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. कारण it is a reflection of तुम्ही जे आहात त्याचंच, तुमच्याच इमेजेस तुम्हाला आजूबाजूला दिसतात. कारण मला एक सांगा, how do you know what is anger? तुम्हाला आतमध्ये अँग्री काय असतं हे माहिती असल्यामुळे बाहेरचा अँगर कळतो. How do you know happy? तुम्हाला आतमध्ये हॅपी काय असतं ते कळाल्याशिवाय बाहेरचा हॅपीनेस कळत नाही. How do you know cheating? तुम्हाला चिटिंग आतमध्ये काहीतरी माहिती असतं म्हणून बाहेर माहीत झालेलं आहे. So everything is inside of you. बाहेर त्याचं फक्त प्रकटीकरण आहे आणि ते तुमचेच रूप आहे ते लक्षात घ्या. त्यामुळे क्लिन्झिंग करायचं आहे तर आतमध्ये करा, स्वच्छता मोहीम राबवायची तर आतमध्ये करा. मग बघा तुम्हाला लक्षात येईल की this law of reflection will give you beautiful world. Change the world inside, don't try to change anything outside. मित्रांनो, बऱ्याच दिवसापूर्वी हा लॉ वाचला होता, तुमच्यापर्यंत आणावा असं वाटलं. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.